हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का ती पायऱ्या काढा धुवून. तर भाऊ बहिणींनो मस्त अशा कुरडया झाल्या. काय राव भाऊ बहिणींनो लय आवडल्या सगळ्यांना कुरडया. म्हणतात कुरडयाला काय केलंय, लय पांढऱ्या शिपट झाल्यात, बगड्यावानी दिसते त्या. हा होय, एकच नंबर आपल्या कुरडया झाल्या भाऊ बहिणींनो, एकच नंबर. तर या आमुषा आमुषाच्या आधीच काढलं पाण्यातून गहू. म्हणलं कशा होत्यात कशा नाही. आणि ती कसं आहे माहितीये का, ही उन्हाळ्याचं काम म्हणलं ते पावसाचं आणि ह्याचं लय डोक्याला टेन्शन व. पाऊस येतोय का काय आणि आबाळ येतोय का काय आणि नेमकं आहे ना माझं ते कुरडया आणि पापड्या करायच्या टायमाला नेमका गडगाड आणि धाडधाड चालू होत या. माझ्या पायाला हो का, एक नंबर आपल्या कुरडया. एक जर तळली ना तर कढईच गच भरणार. एक तळली की पांढऱ्या पांढऱ्या शिपटच आहे त्या नुसत्या. हो का, नादच खोळा कुरडया केल्या भाऊ बहिणींनी. बघा पटत्यात का तुम्हाला, दिसती का मी लगेच? हो का, हातात सुद्धा आज्यातच उचलते ते. हो का, तुम्हाला उचलून दाखवते एक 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 आहे का, कशा झाल्या आहे का, पांढऱ्या पांढऱ्या शिपट. आता मोठ्या दिसतात बर का, मोठ्या बी मोठ्याच केले ते मी, कारण की एक तळली ना की कढईच भरली पाहिजे अशी. उन्हाने वाळून बी होत्याला आता बारीक. आता आज करायची सांडग्याची तयारी भाऊ बहिणीनं. सांडग सांडग करावं लागते आज सांडग. परत तुम्हाला सांगते मसाल्याची झाली तयारी. हो थोडं पायावर पाणी मारावं, थंड थंड पाणी आहे गार गार भाऊ बहिणीने, थंडा थंडा पाणी. सगळ्या झाडांना पाणी दे. मधुमालतीला चांगली फुलं यायला लागल्यात आता आपल्या. तर कुरडयाचं झालं बघा काम. आता राहिलंय सांडग. सांडग तुम्हाला सांगते काय म्हणतात त्याला, हा मसाला. मसाला बी हे करायचा आहे ना.
तर घ्यायचं पटापटा पटापटा आवरून आता. कुरडया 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 लय नाचत होत्या. गेल्या वर्षी नव्हत्या केल्या मसाल्याच्या राड्यात कुरडया. मसाल्याचा राडा होता गेल्या वर्षी, मग गेल्या वर्षी काय केल्या नाही तर कुरडया. पण ह्या वर्षी आहे ना, गेल्या वर्षी केले नाही केल्या, परत त्याच्या गेल्या वर्षी केलत्या बहुतेक, तर खायला कुरडईच राहिली नव्हती. आणि सण सुद्धा आला की कुरडई लागती, तरी अजून शेवया नाही त्या केल्या. त्या पाण्याच्या बाटल्या ग, त्या बाटल्या भरावं सगळ्या पाण्याच्या आणून देते तुम्हाला. बाटल्या लागते त्या, पाणी जेवलं की आपलं घेतलं, सगळ्या बाटल्या दे पप्पाकडे.
एवढंच येत आहे,
अजून बाटल्या ही घे बाटली
बाकीचं नेले त्यांनी.
फ्रीज मध्ये आहे का?
तिला ते हातात करत.
चिक ठेवलाय काढून खायला पोरीला, पण खात्यात कवाशी खात्यात काय नो. अजून तर त्या दोन पोरी साळत ना आल्या खात्याले. काल मिरचीचा बिहाला वाटलाय भावा बहिणी. हा हम्म तोंडाला पाणी सुटतंय बघितलं मी, पण पोटात आग पडती या. काल मिरची खाल्ली लय खाल्ली या, आगच पडतंय पोटात. पायरीहून घसारशील बरं का पिया, खाली उतरू नको. तिथं बस पायरीवर आणि भर बाटल्या ते.
पुढं इथं होय तिथं
हा हा बस बस तिथं पायरी.
वय होतं.
हा पाणी भरायचं काम चाललंय. मला तर चहा प्यायला बी मानला नाही हो तुम्ही तर.
कोण म्हणलं तोंड धुतलं की नाही काय माहिती.
हा आता बया अवघडच आहे बया तुमचं.
जा ना तिथं आहे ते हा.
बया भाऊ बहिणीनो काय हे नवऱ्याचं हे असलं.
मग काय प्रत्येक वेळेस नवऱ्याने द्यावं मग असं काय?
आव नवऱ्याचा जीव कशाला केलाय, नवऱ्याचं प्रेम कशाला केलंय? हा प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस काय म्हणता?
ते असं प्रेम उठत असं काय प्रेम नाही नाही दिल्यावर नाही करत.
ए गा बसा. कळालं कळालं किती प्रेम आहे तुमचं ते.
बर बर.
नाही प्यायचं आम्हाला चहा.
अजून मोठे बाटल्या
अयो I I I I I I पाणी पिते थोडं भाऊ बहिणींनो, थंड थंड पाणी. तिकडच्या
बाटली मोठी.
ही दे बारकी भरून मला पाणी पिऊ. थंडा थंडा पाणी, थंडा थंडा पाणी.
हम्म, बरं. संपलं.
थोडं ती बी भर गच. बाटल्या लय होत्या काल भरायला. हम्म
त्या दोघी जणींनी नेल्या नाही की.
काल तर मरणाच्या बघितल्या मी, आज दोघी जणींनी दोन नेल्या असतील.
मग जसं आपण सगळ्या घरात होय, जसं आपण सगळ्या घरात बघ असलं तर.
हो बसते हुडकत.
बरं.
ही खाट आहे ना खाट, ह्याच्यावर आणून मांडू, ह्याच्यावर अलीकड ह्याच्यावर, आणि तिकडं पाणी मारा त्या झाडाला. हा ह्या पोरचेला काय म्हणतात हे, ही खालचं वाट्यावर.
हम्म. काम मांडलं पण.
हा खाट म्हणजे पाणी मारा येईल तुम्हाला तिथं. चला बरं.
हा द्या की सोडून तिथं मोगऱ्याच्या बुडात सोडा तवर. जरा हाताने पाणी. इथं नाही वय, इथं खाट मांडायची आपल्याला मोगऱ्याच्या बुडात सोडा. हे भाजतंय हो बाया, थांबा. ठेवा उभी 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 ठेवा.
इकडे घे, हे इकडे घे जरा थोडी. म्हणजे पा उडण खेताला उतरलं इकडे पाणी मार.
कशाला लागेल तरी हळू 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 का खाली मारा आता
तो काय यायचं इंगळे.
होय निघत्यात गार ते ह्याच्यातनं बाहेर. चावली होती आता मला ती येतो इंगळी. पोरे ही कर की चावली असती आता माझं बोट फोडलं असतं तिने. आता गो अगं धर ना पोरे, काय पोरगी बघत बसली तर खाती वय बाय चावती ती घरात चालली ती. पळ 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 दे तिकडे ही करून. मी बघितलीच नाही की खाली काय बाया.
उन्हाळ्यात झाडांना पाणी द्यावं लागतं भाऊ बहिणीनं, गार करावे लागतात झाड. तवा आहे ना अशी टवटवीत हिरवीगार राहते ती झाड.
वतू का मग खाली
वतकी गवार निसायची. अरे देवा, हिरवी मिरची गवार रात्री आणलाय तुमच्या दाजींनी बाजार.
गव्हर्नमेंट
गवार निस हम्म भेंडी. कुरड्यावर पाणी उडल, तिकडच मारा. कुरडाया कुरडायाकडच नका येऊ.
श्रीगोंदा तालुक्याला नाही जायचं पप्पा.
कशाला तालुक्याला
पप्पा मग म्हणत होते ना फॅन आणायचा.
जायचं होतं पण कवा जावं तालुक्याला,
ऊन ऊन लय हाय बाय.
ऊन लय हाय.
सांडग्याची डाळ फिळ आज नीट करून ठेवते. ठेव. जम्पर बी शिवायच्यात पिया मला आज पण. हम्म सांडग्याची डाळ नीट करावं लागल. मसाल्याचं काय वा, कवा कुठून आणायचा? हा मसाला?
हा, जायचं तो.
अहो मला जम्पराचा लोड हायलय.
नाही टाकायला जाते नाही तिथे जायचं तिथे.
हा तिला कुठे एकटीला लाव बाय लेकराला.
मला नाही. आणि मी कुठं जायचं, कुठं आहे तरी
एसीच्या आतमध्ये नाही होय, तिथंच आहे ना लांब.
मग थांबावं लागल बाई तिथे.
हम्म
थांबायचं नाही तिथं, घरात जाताना घेऊन जायचं.
चला भाऊ बहिणी ना, ए आणि इकडे गवाऱ्या चल, मिरच्या निवड त्यातल्या गवाऱ्या सोड इकडे. चला बाय बाय सगळ्यांना.